मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून devendra fadnavisांनी वारंवार विरोधकांना सुचवलं होतं आणि ठणकावलं सुद्धा होतं की तुम्ही मराठा आरक्षणाचा एक मुद्दा बनवून तुम्ही सरकारला वेठीस धरायचा प्रयत्न करू नका किंवा तुमच्या राजकीय पोळ्या भाजवायचा तुम्ही प्रयत्न करू नका, कारण तुम्हालाच पोळेल, असं सूचक वक्तव्य हे देवाभाऊनं ह्या मधल्या काळामध्ये खूप वेळा केलं होतं. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की नेमकं तोंड कसं भाजणार आहे. मित्रांनो, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. वारंवार मराठा समाजानं फडणवीसांना धारेवरती धरलं गेलं मधल्या काळामध्ये, पण आता मराठ्यांनी ओळखून घेतलं पाहिजे की तुमचे दुश्मन कोण आहेत आणि तुमचा गेम करायला तुमचे जवळचे मित्र, आपण त्या लोकांना जवळ केलं, आपण त्यांच्याविषयी शब्द पण नाही काढलो, ते आज आपल्या मुळावरती उठलेले आहेत. एकाने आरक्षण दिलं, एकाने मागण्या पूर्ण केल्या, तेही कुणाला धक्का न लावता. पण आज जो पुढले जे काही लबाड कोल्हे आहेत ते कोल्हे आता लचके तोडायला उठले आहेत. ओळखून घ्या. आपल्याला आज याच विषयावरती मित्रांनो बोलायचं आहे. सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांचं मी स्वागत करतोय आपल्या एका नवीन करकरीत व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि शेवटी कमेंट करूनच जा. रामकृष्ण हरी. बघा मित्रांनो, झालं असं की ह्या राजकारणामध्ये ह्या राजकारणानं खरंच भल्या भल्यांचं वाटोळं केलेलं आहे, पण महत्वाकांक्षी काही लोकांमुळं हे राजकारण समाजकारणाच्या रूपामध्ये अजूनही टिकून आहे. पण या ठिकाणी काही लबाड लांडगे असे आहेत, ते एक म्हण आहे, कोल्ह्याला द्राक्षे आंबट, ही अशी गोष्ट आहे. हे लबाड असे आहे सांगतो, हे लबाड अशी लबाडी करतात तरीही त्यांच्या विरोधामध्ये आपला एकही शब्द निघत नाही, हेच मोठी शोकांतिका आहे. आता devendra fadnavisांनी जो काही मराठ्यांच्या 8 मागण्या होत्या त्यातील त्यांनी 6 मागण्या हे मान्य केले. त्यामध्ये जे काही लोक मृत पावले होते आरक्षणाच्या लढाईमध्ये त्यांना आर्थिक निधी आणि त्या लोकांना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेणार. आणि पुढला होता तो म्हणजे 5 लाखापेक्षा कमी नुकसान झालेले काही त्यांच्या केसेस आहेत, त्या लोकांना हे त्यातून मुक्त केले, केसेस त्यांच्या अंगावरच्या हटवलेले आहेत. मग ह्या GRची अंमलबजावणी करायला सुरुवात झाली. आता हा GR हा आपल्यावरती लादलाय. हा GR मुळे ओबीसीचं नुकसान होईल असं vijay vadativar म्हणजे congress चे वरिष्ठ नेता म्हणजेच महाविकास आघाडीचा एक महत्त्वाचा पक्ष भूमिका घेतोय की हा GR रद्द झाला पाहिजे आणि जे काही 8 मागण्या आहेत ह्या मागण्या पूर्ण चुकीच्या आहेत. म्हणजे मराठ्यावरचे पडलेले गुन्हे हेही माफ व्हायला नको आहेत, जे काही लोक मरण पावले तर त्यांना मदत मिळायला नको आहे, त्यांना नोकरी मिळायला नको आहे. म्हणजे एकूणच हे GRच पूर्ण रद्द करून टाका अशी या लोकांची मागणी आहे. आता महाराष्ट्रामधील 150हून जास्त नेते मंडळी ह्या बैठकीला हजर राहणार आहे. हे असं एक जे नेरेटिव्ह आहे, हे लोक नेरेटिव्ह सेट करत आहेत. जसं काका नेरेटिव्ह सेट करतात बघा, आता समजून घ्या, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः सांगतात, स्वतः सभा लावून सांगतात की आमच्या या निर्णयामुळं ओबीसीच्या 1% सुद्धा धक्का लागणार नाही किंवा 1% सुद्धा आरक्षण इकडे तिकडे होणार नाही आणि ओबीसीवरती कुठलाच अन्याय होणार नाही. ज्या नीट तपासून पहा, ज्या नीट पहा, यामध्ये कुठलाही अन्याय ओबीसीवरती होणार नाही हे ठणकावून अहो सरकार सांगू लागलंय. आणि हे लोक आता सरकारच्या विरोधामध्ये का उठत आहेत की सरकारच्या विरोधामध्ये आता ओबीसीला एकत्र करायचे डाव चालले त्यांचे, की असे डाव साधायचे आणि जो काही अखंड ओबीसी समाज आहे तो पारंपरिक हा भाजपच्या पाठीमागे खंबीर आहे, ह्या समाजाला भाजपपासून कसं वेगळं करता येईल, हा समाज कसा दूर करता येईल याकडे या लोकांचं लक्ष आहे. तुम्ही मित्रांनो ओळखून चला, ओळखून घ्या, समजून घ्या खेळ यांचे, हे यांचे खेळ हे आहेत. मी तुम्हाला याला मत करा, याला सपोर्ट करा याबद्दल मी अजिबात बोलत नाही. अहो कर्नाटकामध्ये कालच्या मिरवणुकीमध्ये गणपतीच्या गणपतीवरती दगड फेकले गेले आणि की ते ज्या शांतप्रिय लोकांनी दगड फेकले ते पारंपरिक वोटर हे काँग्रेसचे आहेत. असे अनेक मुद्दे आहेत आणि ते हिंदुत्वाच्या विरोधामध्ये आहेत, म्हणून आम्ही असल्या विषयावरती बोलतो. म्हणून आमची या विषयाकडे वळायची गरज आता पडली, याची गरज आम्हाला वाटली, म्हणून असे मुद्दे परखडपणे आम्ही स्पष्ट करतो. याच्या मागे कुठलाही स्वार्थ नाही, फक्त स्वार्थ एकच आहे की आपला अखंड भारत आहे, जी आपली पारंपरिक आपली जी परंपरा आहे, संस्कृती आहे, हे जपली पाहिजे, हे जपणं हे आपलं काम आहे. पण ही अशी पार्टी आहे, आता महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी हे सर्व काही एकत्रित राहायचे परंपरापासून परंपरागत, पण या ठिकाणी हे असं विष पेरायचं काम करत आहेत. आता हा जो काही दरी होती, हा जो वाद होता, हा वाद मिटलाय मित्रांनो, पण ह्या वादामध्ये अजून कसं तेल ओतता येईल. आता सध्या मराठा समाज हा शांत झालाय, पण या ठिकाणी आता ओबीसीला जागृत करायचे काम हे लोक करतात. त्यामध्ये काही फेक नेरेटिव्ह, खोट्या नाट्या सगळ्या बातम्या पसरवून ओबीसीचं ब्रेन वॉश करून हे लोक आता त्यामध्ये आपले पाय ठेवायला सुरुवात केली आहे. कारण आता यांचं राजकारण पूर्ण संपलंय जमा आहे. मग आता विषय कुठले आहेत, नवीन मुद्दे कुठले आहेत, कुठलाही मुद्दा नाही, फक्त आता एकच मुद्दा करायचा आहे, तो म्हणजे ओबीसी आरक्षण बचाव. म्हणजे ते म्हणजे शुद्ध लोकांची फसवणूक आहे या ठिकाणी. आता याच गोष्टीवरती जरांगे पाटलांना पण बोललेलं आहे. आता जरांगे पाटील हे बाजू हे सरकारची घेतात, कारण काय, हा GR पाटलांचा आहे, मागण्या पाटलांच्या होत्या, म्हणजे अखंड समाजाच्या मागण्या होत्या आणि त्या मागण्या शासनानं पूर्ण केल्या. म्हणजे ह्या GR वाचवण्यासाठी अखंड मराठा समाज, अखंड ओबीसी समाज आणि अखंड आपलं जे पूर्ण सरकार आहे हे जे पाठीमागं आहे. पण या ठिकाणी या लोकांना नेमकं साध्य काय करायचे, यांच्या पोटामध्ये नेमकं काय आहे हे आता मराठ्यांनी, ओबीसीच्या लोकांनी समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे लोकांना फक्त राजकारण करायचं आहे. हा समाज शांत राहू नये किंवा जो समाज आहे हा समाज नेहमी भांडणामध्येच गुंतून राहावा यांची ही प्रामाणिक इच्छा लोकांची असते आणि हे यांचे कामं चालू आहेत. आणि यावरती जरांगे पाटलांचे स्टेटमेंट आले ते काय की 1994 मध्ये म्हणजे शरद पवारांच्या करामतीमुळे जे काय 16% आरक्षण एक्स्ट्रा झालं ते 16% आम्ही चॅलेंज करणार आणि जे नवनिर्वाचित का नवे आलेले काही ओबीसी आहेत तेही बाहेर काढणार, असे मत हे पाटलाने मांडलंय. आता आपण तेही बातमी बघूया, बघून घ्या
आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा. 16% आरक्षणात गेलेले 1994 ला गेलेले बाहेर काढा. आमचं जर चॅलेंज होत असलं तर 1994चा GR manoj jarange challenge करा. आमचा हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर 94ला तुम्ही आमचं 16% आरक्षण त्याचा GR काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावला.
आता isakal.com आहे देशात.
मित्रांनो, बघितलं तुम्ही, कारण हे जे चाललंय ना बघा, जो काही हा मधला मार्ग फडणवीसांनी काढलेला आहे, ह्या शासनाने काढलेला आहे, समाज शांत व्हावा आणि कुणावरतीही अन्याय व्हायला नको आहे आणि अन्याय होऊच नये, फक्त ही प्रामाणिक इच्छा मनामध्ये ठेवून जो काही हा GR काढलाय, हा GR मुळे त्या ठिकाणी नुकसान हे कुणाचंच नाही आणि यामध्ये फायदा ही दोन्हीही समाजाचा आहे, तो निश्चित आहे. पण जर ह्या गोष्टी आल्या पुढे तर परत 1994चा GR तो कोर्टामध्ये त्याला चॅलेंज होईल आणि त्यानंतर अजून परत हे राजकीय जे काही वातावरण डावपेच आहेत हे अजून मित्रांनो बिघडून जातील आणि लोकांमध्ये अजून अशांतता निर्माण होईल.
म्हणून जो मराठा समाज आहे त्यांनी समजून घ्यायला हवं की आपल्यासोबत राहून तुमचा मित्र आहे असं भासवणारे मित्राच्या वेशामधील हे खरेच कपटी आणि लबाड लांडगे आहेत हेही ओळखावं आणि हे ओळखून राहावंही. तुमचा द्वेष आतापर्यंत तुम्ही द्वेष फडणवीसावरती केला असेल, पण आता तो द्वेष करण्याचं कारण नाही. आपल्या अटी मान्य झाल्या, वैर संपलं असं पाटलांनी स्वतः म्हणलं होतं. आता शासनाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा, मराठा समाज ही आणि ओबीसी समाज ही. तुम्ही तर गव्हर्नमेंटच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहत नसाल, यामध्ये नुकसान हे दोन्हीही मोठ्या घटकांचं या महाराष्ट्रामध्ये होणार आहे, तुम्ही हे विसरू नका. त्यामुळे मराठा समाज, ओबीसी समाज हा खंबीरपणे विश्वास ठेवून पाठीमागं राहा. कारण त्यांनी अरे त्या व्यक्तीने ओरडू ओरडू सांगितलं की आम्ही अन्याय हा ओबीसीवरती करणार नाही आणि आम्ही अन्याय मराठ्यावरती करणार नाही. मग तुमच्या डोक्यामध्ये कोण काय काय येऊन भरतंय याकडे हे आपलं लक्ष पाहिजे हो, लहान लहान गोष्टीचं. ते मीडियामध्ये काही बिकाऊ चॅनल्स आहेत ते दाखवतात, तुम्ही ते ऐकतात, तुम्ही त्याच गोष्टी स्वीकारतात. अजून हे ते चाललंय, मुंबईमध्ये हे झालं ते झालं, मुंबईमध्ये रियालिटी काय होती आणि ती रियालिटी दाखवली गेली काय मीडियासमोर, हेही पाहणं महत्त्वाचं आहे. हे फक्त वातावरण तयार त्यांनी केलेलं आहे की आरक्षण देऊन सुद्धा कसं शासन बदनाम होईल, लोकांच्या पदरामध्ये आरक्षण टाकूनही प्रतिमा मलिन कशी राहील शासनाची, याकडे ह्या लोकांचं लक्ष होतं पूर्णपणे. हे आरक्षणाच्या आंदोलनाच्या आडून ह्या लांडग्यांनी जे काय कारस्थाने केले आहेत हे सुद्धा लोकांसमोर आले पाहिजे. मुंबई पोलिसांनी किंवा माननीय गृहमंत्र्यांनी जे काय मुंबईमध्ये घडलं होतं मुंबईच्या आंदोलनाच्या मार्फत, जे कोण घडवून आणलं नेमकं, यांच्या पाठीमागं कोण होते, हेही समाजापुढे आणणं अत्यंत गरजेचं आहे. सरकारनं आपली बाजू ठामपणे मांडून लोकांच्या डोक्यामधील जे काय भरवलं गेलं ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढणं तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. आणि समाजाला एक कळकळीची विनंती आहे, तुमच्या सोबत आहोत असं दाखवणारे हे लांडगे आता उघडे पडलेत, आता ते तुमच्या विरोधामध्ये कारस्थानं रचत आहेत. हा भाजप किंवा महायुती हे मराठ्यांच्या पाठीमागं हे पहिले होती, आताही आहे, पण हे तुमचे आहोत भासवणारे हे आता डायरेक्ट नागड्याने उघडे पडले. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. आपली प्रतिक्रिया ही तीव्र स्वरूपामध्ये खाली नोंदवायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो व्हिडिओ पोहोचवायचा प्रयत्न करा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत आणि एका नवीन विश्लेषणासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, राम राम, नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.